रत्नागिरी तालुक्यातील सोमेश्वर येथील मांडवकरवाडी येथे सोमवारी सकाळी एका खवले मांजराची नायलॉनच्या जाळीतून यशस्वीपणे सुटका करण्यात आली. निसर्गप्रेमी रोहन वारेकर यांच्या सतर्कतेमुळे आणि वनविभागाच्या तात्काळ प्रतिसादामुळे या वन्य प्राण्याचा जीव वाचला. समीर सुभाष भातडे यांच्या आंबा कलम बागेतील कुंपणाला लावलेल्या नायलॉनच्या जाळीत एक खवले मांजर अडकल्याची माहिती रोहन वारेकर यांना मिळाली. त्यांनी तात्काळ वनविभागाला याची सूचना दिली. माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. चिखलात आणि नायलॉनच्या जाळ्यात अडकलेल्या खवले मांजराला त्यांनी सुखरूप बाहेर काढलं. पशुवैद्यकीय अधिकारी रत्नागिरी यांच्यामार्फत खवले मांजराची तपासणी करण्यात आली. ते सुस्थितीत असल्याचं निश्चित झाल्यावर त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. या बचाव कार्यात पाली वनपाल न्हानू गावडे, जाकादेवी वनरक्षक शर्वरी कदम आणि प्राणीमित्र महेश धोत्रे यांचा सहभाग होता. रत्नागिरी येथील विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. प्रकाश सुतार आणि परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांनीही या कामगिरीत महत्वाची भूमिका बजावली. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.